नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी दिनेश ठाकरे. हा आमचा 5G कपाशीचा वंडली धरतवाडा रोडवरील प्लॉट आहे. अत्यंत लेट लागवड होऊनही आम्ही पूर्ण गाडावर ही लागवड केलेली होती. निंदण्या डोराची आम्हाला गरज राहत नाही, कारण की हे तणनाशक सहनशील व्हेरायटी आहे. परंतु आपल्याला सांगतो, मागचा एक साधा फवारा झालेला होता आणि आज पोळ्याच्या अमावस्येच्या आधी आमच्या आता हे 3 इथं स्प्रे पंप चालू आहे. पूर्ण 30 एकरातलं नियोजन चालू आहे. आणि दुसरा फवाऱ्यामध्ये आम्ही हे समरस 16% पूर्ण 16 कंटेंट असलेले अमिनो ॲसिडयुक्त मल्टिप्लेक्सचे, त्याचबरोबर क्रांती, आणि हे क्रांती म्हणजे पूर्ण मायक्रोन्यूटन्स प्लस NPK जबरदस्त प्रॉडक्ट्स, ज्यामुळं फूल पात्या कळी वाढ एकदम नियंत्रित होऊन सगळी बोंडाच्या रूपांतर करतात. आणि केबीचे ऑर्गॅनिम, ज्याच्यामुळं पूर्ण अंडीचा नायनाट होतो, हिला बोंडअळीची तेवढी समस्या आमच्या 5G व्हेरायटीला राहत नाही. आणि सोबतच आम्ही एक आलबोरीच नावाचं एक नवीन जबरदस्त प्रॉडक्ट्स मल्टिप्लेक्सनं सुरू केलेला आहे, त्याचीसुद्धा या ठिकाणी फवारणी करत आहोत. आणि खतामधून विद्रावेमध्ये 05234 लिक्विडवालं, तर याच्यामध्ये चांगलं बॅलन्स्टिक स्टिकर टाकून जबरदस्त फवारणी या ठिकाणी होणार. एकच फवारा झाला होता मागं बायोविटा आणि इमिडाचा, आणि 2 वेळा तणनाशक झालं, निंदणे डवरण्याची गरज राहत नाही. आणि ह्या अशा शिवारामध्ये इतका लेट आणि हे कोरडवाहू क्षेत्र आहे. आता तुम्हाला सांगतो, या फवाऱ्यामुळं आज आपल्याला याच्यावर एवढ्या पात्या फुल्या जरी दिसत असन, 100 पात्या फुलं आहे, हे सगळे बोंडात रूपांतर होऊन जबरदस्त प्लॉट हा आपला 15 ते 20 दिवसात तयार होईल. माझी माझ्या कृषी मित्र नियोजन शेतकऱ्यांना नम्र विनंती आहे की आपण लवकरात लवकर, आज चांगली उघाड आहे, उद्या आहे, हे फवारणीचं नियोजन करा आणि ज्या प्रकारचं मी या ठिकाणी सांगितलं त्याची आपण फवारणी करा. निश्चितच आपल्याला खूप फायदा होईल. आणि कपाशीचे रेट जरी कमी जास्त राहिले, परंतु कमी खर्चात उत्पादन आपलं जास्त झालं तर आपल्याला भावांतर त्याच्यामध्ये चांगलं मिळते. नमस्कार, नमस्कार.